नमस्कार, Ashwini Channel वर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे ही अश्विनी. आज आपण बघायचा आहे तो डाळिंब्या भात. हा डाळिंब्या भात तुम्ही कुठल्याही सणाला बनवू शकता, गौरी गणपतीला सुद्धा बनवू शकता. कुठल्याही सणाला हा भात बनवता येतो, कारण ह्याच्यात कांदा लसूण नाही आहे. आता हे बासमती तांदूळ एक वाटी मी धुवून घेतलेले आहेत, पाण्यात ठेवलेले नाही आहेत, पाणी सर्व निथळून ठेवलेले आहेत. हे मोठी एक वाटी घेतले आहेत, तुमच्या अंदाजाने तुम्ही हा भात बनवायचा आहे. हे वाल घेतलेले आहेत, कडवे वाल आहेत, हेही सोलून घेतलेले आहेत, हे पण एक वाटीच घेतलेले आहेत. तांदूळ जेवढे आहेत ते तेवढेच वाल घेतलेले आहेत. मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या कमी तिखट आहेत, तुम्ही तिखट मिरच्या वापरू शकता. आणि ज्यांना मिरच्या चालत नाहीत त्यांनी लाल तिखटाचा वापर करायचा. कडीलिंब घेतला आहे, लिंबू घेतला आहे, लाल मिरच्या घेतल्या आहेत, गोडा मसाला घेतला आहे. गोडा मसाला हा सर्वात महत्त्वाचा आहे याच्यामध्ये. ओला नारळ घेतलेला आहे, त्याच्यासाठी टोमॅटो आणि बटाटा घेतलेला आहे. आपण टोमॅटो कापून घेऊया, बटाटाही कापून घेऊया. ही धनाजिरा पावडर घेतलेली आहे. हे डाळिंबाचे दाणे कशासाठी घेतले ते फक्त भात झाल्यावर वरून घालायला. तुम्ही अशी एकदा चव घेऊन बघा आणि भात झाल्यावर डाळिंबाचे दाणे घालून हा भात खाऊन बघा, एकदम छान लागतो. डाळिंबा जर गोड असेल तर अतिशय भन्नाट भात लागतो. ही कोथिंबीर घेतली आहे. कढई तापायला ठेवले आहे. आपण त्याच्यात दोन पळ्या तेल घालून घ्यायचं आहे आणि गरम पाणी पण करायला ठेवलं आहे. गरम पाणी कशासाठी ठेवलं आहे, आपण भातात गरम पाणीच घालायचं आहे, गार पाणी मात्र घालायचं नाही आहे. गार पाणी घातला तर भात असा थोडासा चिकट होईल. गरम पाणी किती ठेवलं आहे, तांदूळ एक वाटी आहे तर दोन वाट्या मी ता पाणी ठेवलं आहे. आता दोन वाट्या जर तुम्हाला कमी वाटत असेल, भात जर का तुम्हाला मऊ हवा असेल तर थोडंसं अडीच वाट्या पाणी ठेवा. हे पहा, आपण कढई तापायला ठेवले आहे. दोन ते तीन पळ्या मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुमच्या अंदाजाने घालायचं आहे. मोहरी घालून घेतली आहे. तेल अजून तापलेलं नाही आहे, तेल तापायला हवं आहे. जेव्हा मोहरीची तडतड होईल तेव्हाच जिरं घालायचं आहे, नाहीतर ती मोहरी आहे ती आपल्या तोंडात येते आणि मग त्या मोहरीची चव आपल्याला कळत नाही, कचकच आल्यासारखी वाटते. म्हणून मोहरीची तडतड ही अतिशय आवश्यक असते. आता तुम्हाला मी आलं विसरले सांगायला, या भातामध्ये मी एवढं आलं घातलेलं आहे, हे बघा ठेचून घेतलेलं आहे. हिरव्या मिरच्या जर कोणाला चालत नसतील त्यांनी लाल तिखट वापरा. आल्याने भात तिखट होतो, त्या मानाने आपण मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या कमी तिखट घेतलेल्या आहेत. आता मोहरी फुटायला लागली आहे, आपण जिरं घालून घेऊया. मोहरी फोडणीसारखी फोडणी करायची आहे. हिंग घालून घ्यायचा आहे. हिंग तुमच्या अंदाजाने घालून घ्यायचा आहे. हिंग थोडासा मी जास्ती घालते नेहमी. याच्यात हे आलं घालून घ्यायचं आहे आणि मिरच्या, कढीपत्ता हे एवढं ह्याच्यात घालून घ्यायचं आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये ओला नारळ घालायचा आहे. ओला नारळ फोडणीत का घालतो आपण? भात आपला खराब होत नाही म्हणून आपण फोडणीतच ओला नारळ परतून घ्यायचा आहे. याच्यात हळद घालून घ्यायची आहे. हळद नेहमी तेलातच घालायची, वरून नाही घालायची. हळद ही तळली गेली पाहिजे. हळद तळली नाही, समजा तुम्ही वरून घातली तर भाताला हळदट हळदट वास येतो. हळदट वास आला की आपल्याला पदार्थ खावत नाही. गॅस मी मोठा ठेवला आहे. तुम्हाला जर गॅस मोठा ठेवून असं जमत नसेल तर गॅस मीडियम करा, नाहीतर लहानच ठेवा. आता डाळिंब्या म्हणजे वाल, कडवे वाल हे थोडे उग्र असतात म्हणून टोमॅटो आणि बटाटा मी ह्याच्यात घातलेला आहे. आता जे कांदा लसूण खातात त्यांनी टोमॅटो बटाटा घातला तेव्हा उभा कांदा चिरून घालायचा आणि लसूण घालायची, म्हणजे हा भात लसूणवाला, कांदा लसूणवाला तयार होईल. कांदा लसूण ज्यांना प्रसादाला चालतो, आपण नैवेद्य दाखवतो, त्याला जर का कांदा लसूण चालत असेल त्यांनी कांदा लसूण घालून हा भात करायचा आहे. सर्व असाच भात करायचा आहे, फक्त जेव्हा बटाटा टोमॅटो घातला तेव्हा कांदा घालायचा, लसूण घालायची. आणि गोडा मसाल्याच्या ऐवजी गरम मसाला घालायचा. असाही भात एकदा करून पहा, एकदम सुंदर भात होतो. आता हे सर्व छानपैकी आपलं परतून झालं की याच्यात तांदूळ घालून घ्यायचे आहेत. गॅस मोठा केलेला आहे. आता आपण ह्याच्यात मसाले घालून घेऊया. आता ह्याच्यात एक महत्त्वाचा घटक म्हणजे मीठ. मीठ घातल्याशिवाय आपला भात चांगला होणार नाही, भाताला काही चवच येणार नाही. तुमच्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. गोडा मसालाही तुमच्या अंदाजाने घालायचा आहे. स्ट्रॉंग हवा असेल तर मसाला थोडा जास्ती घालायचा आणि लाईट जर का भात हवा असेल तर मसाला थोडासा कमी घालायचा. धनाजिरा पावडर घालून घेतली आहे.
आता हे सर्व परतून झालं की ह्याच्यात गरम पाणी सोडून द्यायचं. पाणी आटलं की झाकण ठेवायचं. झाला आपला डाळिंब्या भात. एकदा असा भात तुम्ही घरी अवश्य बनवून बघा. कुठल्याही सणाला हा भात बनवा. मसाले भात हा भात म्हणजे तोंडली भात, हा मसाले भातातच प्रकार मोडतो, फक्त हा वाल भात झाला, डाळिंब्या भात, याला म्हणायचं डाळिंब्या भात. आपण याच्यामध्ये आता लिंबू पिळून घेऊया. अर्ध लिंबू पिळलेला आहे मी. याच्यामध्ये लिंबू पिळलं म्हणजे भाताला वेगळं लिंबू द्यावं लागत नाही आपल्याला. आता गॅस मी थोडा मीडियम ठेवून परतून घेतला आहे, कारण आपल्या तांदूळाचा तुकडा मोडायला नाही हवा आहे, आपल्याला तांदूळ अखंड मिळाला पाहिजे. आता ह्याच्यात मी कडवे वाल घातले आहेत, तुम्ही पावटे पण घालू शकता. आपण आता या भातामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. गरम पाणी तुमच्या अंदाजाने तुम्ही घालू शकता. पाणी घालताना गॅस कमी ठेवा, म्हणजे पाणी अंगावर उडणार नाही. ते जेव्हा आपण पाणी घालतो तेव्हा जर का गॅस मोठा असेल तर ते अंगावर उडू शकतं, म्हणून गॅस कमी ठेवायचा आहे. आता आपण गॅस वाढवून घेऊया, कारण आता आपल्याला पाणी उकळलेलं आहे, पण आता ह्याच्यात उकळायला हवं आहे. अशा पद्धतीने बनला आपला डाळिंब्या भात. पारंपरिकरित्या बनवतात तो डाळिंब्या भात. आता ह्याच्यामध्ये मी डाळिंब्या घातल्या आहेत, म्हणजे कडवे वाल घातले आहेत, त्याच्याऐवजी तुम्ही पावटेही घालू शकताय. एक वाटी तांदूळ आहेत, पाव किलो कडवे वाल आहेत, म्हणजे सोललेले म्हणते हा मी. आता सोललेले वाल बाजारात मिळतात, ते असतात पावटे, पण तेही चालू शकतील. कडवे वालच पाहिजे असं नाही, पण कडवे वालांनी चव वेगळी लागते आणि पावट्यानी चव वेगळी लागते. आता ह्याला पाणी आटू द्या, उकळू द्या हे पाणी. पाणी आटलं की झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच मिनिटामध्ये किंवा सात मिनिटामध्ये आपला तयार होईल डाळिंब्या भात. डाळिंब्या भात हा अतिशय उत्तम लागतो. एकदा तरी घरी करून खाऊन पहा. कुठल्याही सणाला हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. हे पहा, पाणी पूर्णपणे आटलं आहे. आता आपण ह्याच्यातच कोथिंबीर घालून घेऊया आणि कोथिंबीर घालून भात थोडासा ढवळून घ्यायचा आहे. आता ह्याला एक छान वाफ आणायची. आता हे वाल मी याच्यात कच्चेच घातले आहेत, तुम्ही जर का थोडे वाफवून घातले तरीही चालेल. हे पहा, एकदम मोकळा भात झालेला आहे.
आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. एक पाच मिनटं आपण झाकण ठेवूया की आपल्या भाताला वाफ आली ना म्हणजे मग हा भात एकदम छान लागेल. कोथिंबीर घातल्यावर झाकण ठेवायचं नाही लगेच, नाहीतर कोथिंबीर आपली काळी पडेल आणि आपल्या भाताला चवही वेगळी लागेल. कोथिंबीर घातली की भात थोडा ढवळून घ्यायचा आणि मग ठेवायचं झाकण. आता हे झाकण एक पाच मिनटं ठेवायचं आहे, हे अजिबात काढायचं नाही. पाच मिनिटानंतर आपण झाकण काढूया. फक्त झाकण काढताना एक गोष्ट लक्षात ठेवा, वाफेचं पाणी पडू द्यायचं नाही, कारण आपला भात तयार होतो आणि जेव्हा आपला पदार्थ तयार होतो ते त्याच्यात जर का वाफेचं पाणी पडलं तर आपला पदार्थ आपला खराब होऊ शकतो, जास्ती काळ तो टिकत नाही. तेव्हा आता हे पाच मिनिटांनी आपण झाकण काढूया आणि बघूया डाळिंब्या भात किंवा वाल भात. आता आपण हे झाकण काढून बघूया. फक्त आता झाकण काढताना पटकन काढायचं आहे, वाफेचं पाणी पाडायचं नाही आहे, एवढं ध्यान द्या, कारण भात आपला तयार झालेला आहे. आता आपण ह्याच्यात इथे भातात पण तूप सोडून घेतलं चालेल, नाहीतर आपण जेव्हा भात वाढतो तेव्हा आपण तूप वाढायचं आहे. हे पहा, भात एकदम सुंदर झालेला आहे, मोकळा मोकळा झालेला आहे. अशा प्रकारे बनला आहे आपला डाळिंब्या भात किंवा वाल भात. कोणी वाल भात म्हणतं, कोणी डाळिंब्या भात म्हणतं, पण खरा शब्द त्याला पारंपारिक जो आहे तो डाळिंब्या भात असाच आहे. डाळिंब्या म्हणजे कडवे वाल, पण हल्ली पावटे घातले तरी पण चालून जाईल. आता हा आपण भात काढून घेऊया. याच्यावर ओला नारळ, कोथिंबीर आणि थोडे डाळिंबाचे दाणे आणि वर तूप असं घालूया आणि मग भात खायला घेऊया. हे पहा, या पद्धतीने आपला बनला आहे डाळिंब्या भात किंवा वाल भात. आपण आता ह्याच्यावर तूप घालून घेऊया. साजूक तूप वरून घालायचं आहे. जेव्हा पूर्ण भात होईल तेव्हाही तुम्ही तूप घातलं तरी पण चालेल, किंवा तुम्ही जेव्हा खायला द्याल तेव्हा तूप घाला, मग त्याची चव अजून छान वेगळी लागते. आता ह्याच्यावर घालून घेऊया आपण ओलं खोबरं. याला सुकं खोबरं वापरायचं नाही आहे, ओलंच खोबरं वापरायचं आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे थोडेसे डाळिंबाचे दाणे घालून बघा. डाळिंबाचे दाणे हे कुठल्याही पदार्थात तुम्ही घालून बघा, एकदम छान लागतात. म्हणजे मी माझ्या घरी वापरते, तुम्हाला सांगते, तुम्हाला जर पटत असेल तर तुम्ही घालू शकता. कोथिंबीर घातलेली आहे, जास्ती घालायचे नाही आहेत. आता बघा, मी डाळिंबाचे दाणे एकदम थोडेच घातले आहेत, कोथिंबीर घातली आहे, नारळ घातला आहे. परत एकदा वरून आपण थोडंसं तूप घालूया. साजूक तूप हे आहे.
तूप घट्ट असेल तर थोडंसं पातळ करून घ्या. हे इथे लिंबू ठेवलेलं आहे. जर आप-, आपण भातामध्ये लिंबू पिळला आहे, पण जर का तुम्ही भातात लिंबू नाही पिळला आणि अशी एक फोड दिली तरी पण चालून जाईल. एकदम सुंदर हा भात झालेला आहे, डाळिंब्या भात. आता हा डाळिंब्या भात तुम्ही कुठल्याही सणाला करू शकता, गणपती गौरींना करू शकता. जे कांदा लसूण खातात त्यांनी सांगितल्याप्रमाणे कांदा लसूण घालून करायचा आहे. जे कांदा लसूण खात नाही त्यांनी या पद्धतीत डाळिंब्या भात करायचा आहे. आपल्याला मसाले भात केव्हाही कुठल्याही सणाला चालतो. हा मसाले भाताचाच प्रकार आहे, फक्त ह्याला म्हणायचं डाळिंब्या भात. आता हा डाळिंब्या भात जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.